नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे प्रिया. काय करताय सगळेजण? झालं का सगळ्यांचं जेवण? आमचं पण जेवण झालंय आत्ताच. मी खाल्लेली आहे रात्रीची सोयाबीनची भाजी, कारण आज मी टिफिनला बनवलेली आहे पालक. मला पालक काय आवडत. आज सकाळी काय झालं ते तुम्हाला सांगते. माझं आणि माझ्या मिस्टरांचं भांडण झालं. हो, जास्त नाही, थोडंसं भांडण झालं आमचं. ते माझ्यावर ओरडले, धावले माझ्यावरती, माहिती कशावरून? रोज संध्याकाळी जेव्हा घरी येतात तेव्हा मी त्यांचा डब्बा वगैरे घासून ठेवून देते, सकाळी भरायचा असतो म्हणून. पण मी काल रात्री घासलाच नाही. मग सकाळी जेव्हा डब्बा मी घासायला घेतला, मला टिफिन भरायचा होता त्यांचा, मग त्याच्यामध्ये कालचं जेवण तसंच, कालच्या 2 बाजरीच्या केलेल्या भाकरी तशा, त्याच्यामध्ये केलेली भाजी तशीच. मग मी म्हटले त्यांना, अहो तुम्ही जेवण का नाही केलं काल, पूर्ण टिफिन तसाच आलाय तुमचा. तर मग त्यांनी ते काय म्हटले माहिती का, तुझ्यामुळं मी उपाशी राहिलो काल, मला डब्बा दिला पण मी जेवण केलं नाही फक्त तुझ्यामुळं. मी म्हटलं ते कसं काय? मला म्हटले माझ्या डब्याला पूर्ण मुंग्या लागल्या होत्या तिथं कामावर, अशी कशी मी तू टिफिनला ती हे दिली होती कॅरी बॅग, कॅरी बॅगमध्ये डब्बा घालून दिला होता मी. त्यांची डब्याची जी पिशवी आहे, म्हणजे जे रोजची पिशवी जी आहे ती डब्याची खराब झाली, मग मी नवीन नवीन कॅरी बॅग देत असते. ते मला म्हटले त्याला मुंग्या लागल्या होत्या, ती खराब होती. मला खूप राग आला. मग त्याच्यामध्ये थोडंसं कटकट झाली. मी नाही बोलत त्यांच्यासोबत आता, कट्टी घेतली मी. त्यांचा फोन पण आला होता 4-5 वेळा आज, मी नाही उचलला, मग मी कट केला.
ऐक ऐक ऐक. डब्याची पिशवी आणून टाकली.
मग नाही तर काय, माझ्यामुळे उपाशी राहिले सांगायचं ना मग मला.
ऐक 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 ना, तू डब्याची पिशवी आणून टाकली त्याची.
हां, मी जाळून टाकली. मला खूप राग आला म्हणून त्यांच्या डब्याची मी जी पिशवी होती ना ती जाळून टाकली गॅसवर. मग काय राग कोणावर काढायचा, त्या पिशवीवरच ना.
मग काय?
त्या पिशवीमुळे भांडण झालं ना, मग त्या पिशवीवरच राग काढला मी. ती पिशवीच जबाबदार होती आमच्या भांडणाला. जाळली मी पिशवी. पण मी आता खूप नाराज आहे. असं धावत असतात का बरं सकाळी सकाळी घरच्या लक्ष्मीवरती कामाला जाताना? आणि मला म्हणतात कसे मी कामाला चाललोय आणि सकाळी सकाळी कटकट करते तू, असं मला म्हणतात. सकाळी सकाळी कटकट काय करते, मी चाललोय कामाला. तर मी कटकट केली का? मी फक्त विचारलं. आणि ती पिशवी मी चांगली दिली होती. मी दुश्मन आहे का त्यांची? मला वाटतं का माझ्या नवऱ्याने उपाशी राहावा दिवसभर, दिवसभर काम करायचं आणि दिवसभर त्यांनी उपाशी राहायचं, असं वाटतं का मला? बघतात ते पण माझा व्हिडिओ. हां,
नोंदणी.
दुश्मन आहे का मी त्यांची उपाशी ठेवायला त्यांना? आता त्या पिशवीला मुंग्या लागल्या, त्यात माझी काय चूक? तर मुंग्यांना वाटलं असेल आज आपण बेत खाऊया, त्या मुंग्यांनी खाल्ला तो बेत. बघ ना तर मला खूप राग येतो विनाकारण जर माझ्यावर कोणी ब्लेम केलं तर, माझी चूक नसताना. काही चूक नव्हती माझी. बघत असताना तुम्ही माझा व्हिडिओ, हो माझी काही चूक नव्हती, त्या मुंग्यांची चूक होती. त्या मुंग्यांना जाऊन ओरडा की, बघ ना ग, त्या मुंग्यांना जाऊन ओरडायचं तिथे.
हा ना.
सकाळी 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 मूड खराब केला सगळा, असं डोकं आउट झालं माझं. दिवस पूर्ण खराब जातो ना ग मग.
हम्म.
बघ बघ ना,
हम्म. बघ ना, कामात पण कुठे मन नाही लागत.
कामात पण कुठल्या मन लागत नव्हतं. सकाळी सकाळी भांडण केलं माझ्या मिस्टरांनी माझ्यासोबत.
सकाळी सकाळी बाहेर नक्षीच्या
एनिवे
आता काय बाय बाय गंगा शेवट
मी नाही बोलत त्यांच्यासोबत. 4-5 दिवसाची कट्टी घेतली मी. थू थू थू.
छान पण करते.
जाऊ द्या मित्रांनो, भावा बहिणींनो, सांगितलं मी तुम्हाला माझा मूड कसा असा, म्हणजे कसं डोकं माझं खराब झालं होतं, मूड ऑफ होतो. बाय सगळ्यांना, घ्या सर्वांनी काळजी. भेटूयात आपण नंतर. बाय.